त्यांच्या संख्येमध्ये वाढच होणार आहे. ते शाब्दिक फटाके असणार आहेत आणि ते शाब्दिक फटाके वाजवताना आपण कुठेही कमी पडता कामा नये.
अशा वेळेला या निवडणुकीला आपण सामोरं जातो.
जी काही युतीच्या संदर्भातला आदरणीय तटकरे साहेब योग्य तो निर्णय घेतीलच.
आणि आपण मोठ्या मताधिक्याने त्यावेळेला या मतदारसंघातून आदितीला विधानसभेवरती निर्वाचित केलं होतं.
आपल्या सगळ्यांची ही निवडणूक आहे आणि आपल्या सगळ्यांचं हे शहर आहे.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर कार्यकर्त्यांची महत्त्वाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे उपस्थित होते. प्रामुख्याने आगामी येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या अनुषंगाने ही बैठक महत्त्वाची मानली जाते. यावेळी अनिकेत तटकरे यांनी शिंदे गटाचे नाव न घेता कार्यकर्त्यांना आता आरेला कारे हे उत्तर द्या अशा सूचना केल्या आहेत. त्याचबरोबर मंत्री अदिती तटकरे यांनी वेळ आली आहे, आता कार्यकर्त्यांनी कामाला लागा असा उपदेश देखील दिला आहे. तसेच तटकरे साहेब इच्छुकांना न्याय देतील अशा भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केल्या. खासदार तटकरे यांनी पुढील पाच वर्षात विकासाचा लेखाजोखा माझ्या डोक्यात फिक्स केला आहे, जे मी उमेदवार येईल त्यांना विक्रमी मताने निवडून आणा असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. महायुती सोबत आले तर सोबत घेऊन अथवा विरोधकांना एकवीसच्या एकवीस सीटांचे डिपॉझिट जप्त करू असा टोला लगावला आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष समीर शेडगे यांनी साहेब आपण जे निर्णय घ्याल ते आम्ही सर्व कार्यकर्ते मान्य करू असे म्हणत भावना व्यक्त केल्या. या भावनेला माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे यांनी विश्वास व्यक्त करत सहमत देखील केला आहे. यावेळी माजी नगराध्यक्षांसह माजी उपनगराध्यक्ष श्री मयूर देवेकर, महेश कोलटकर आदी माजी नगरसेवक, नगरसेविका, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. महासागर न्यूजसाठी दीप वायडेकर, रोहा.
ताकद, पक्षाच्या जनमानसामध्ये असलेला लोकभावना.